चला बाय. नमस्कार, मी सुजाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता समीक्षा स्कूलमध्ये गेली, कारण आज तिच्या स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशन आणि फनफेअरचा जो आहे तो प्रोग्राम आहे. तर पॅरेंट्सला पण इन्व्हाइट केलेला आहे त्या प्रोग्रामसाठी. तर आता समीक्षाला अगोदर सोडलं आणि आता आम्ही निघालो आहे त्या प्रोग्रामसाठी. तर मी पण खूप दिवसानंतर हा प्रोग्राम जो आहे तो अटेंड करते. समीक्षाने सायन्स एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, ते देखील आपण पाहू आणि हा फनफेअरचा जो आहे तो प्रोग्राम कसा होतो ते देखील पाहू. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असे छान छान व्लॉग पाहण्यासाठी. आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आजचा हा फनफेअरचा प्रोग्राम कसा होतोय ते पाहूया. चला आता आपण जाऊ फनफेअरला. हे पण निघाले फनफेअरला.
जोडी.
गेटमधून आम्ही आतमध्ये आलो तर त्या ठिकाणी एंट्री तिकीट काढण्यासाठी लाईन लागलेली होती. तर लाईनमध्ये थांबून आम्ही एंट्री तिकीट वगैरे घेतलं आणि आतमध्ये प्रवेश केला.
चार पाच पाच तिकीट घेतो. कॅमल राईड आहे, जम्पिंग जॅक आहे, ट्रम्पोलिन आहे, मॅरिगो राऊंड आहे, गेम्स आहे. शौर्य ह्याला घेऊन या आधीच. आणि फोर व्हीलर पण आला.
कॅमल आहे, हे काय वेगवेगळे राईड ठेवलेले दिसत आहेत. आता आम्ही आतमध्ये पोहोचलोय. तिकीट वगैरे काढलं आणि आता आम्ही आतमध्ये आलोय. हे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत.
हो का? मग जावंच लागेल काय वरती? वरती आणायला जावं लागणार.
हो का?
हा, घेऊन ये.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही प्रथम समीक्षाचा जो प्रोजेक्ट होता त्या ठिकाणी गेलो. तर हा तिचा ॲटोमॅटिक स्ट्रीट लाईटचा प्रोजेक्ट आपण अगोदरच्या व्लॉगमध्ये देखील पाहिला होता.
तर त्या ठिकाणी हे सगळे वेगवेगळे जे आहेत ते एक्सपेरिमेंट पाहण्यासाठी खूप सारे पॅरेंट्स आलेले होते आणि खूप गर्दी आपण पाहू शकत असाल, खूप गर्दी झालेली होती त्या ठिकाणी. खूप सारे मुलं जे आहेत या प्रोजेक्टसाठी पार्टिसिपेट झालेली होती.
Good evening, my name is Samiksha and this is the automatic straight light. When we start this button, then the current will flow and the bulb will start to glow. And when we switch off this button and some
खूप स्मॉल आहे ते लिहिलेलं. ते बघा जरा जास्त लिहिलं नाही म्हणून.
Hand is not proper, उनकी नर्व्स में कुछ प्रॉब्लम होता है या फिर उनके हाथ में ग्रिप नहीं होती, तो वो इसका यूज़ करके अपने हाथ कुछ भी चीज़ हो तो आराम से उसको पिकअप कर सकते हैं। और इसके लिए हल्की से एकदम ग्रिप लग सकती है। और नॉर्मल ह्यूमन के लिए जो जनरली उनके जो डिस्टेंस रहता है अगर किसी ऑब्जेक्ट से, वो आराम आराम से वो उठा सकते हैं।
बढ़िया, बहुत बढ़िया.
Thank you.
And this transparent roof prevents it from escaping the solar radiation. The plants that
Detergent powder. या ठिकाणी मुलगी ज्वालामुखीबद्दल माहिती सांगत होती आणि लावा ज्वालामुखीच्या द्वारे पृथ्वीच्या पोटातून कसा बाहेर येतो ते एक्सपेरिमेंट करून दाखवत आहे. ह्याच्यातून या मुलांना खूप सारं नॉलेज पण भेटतं आणि एक वेगळं काहीतरी करायला त्याचा आनंद देखील मिळतो. तर खूप छान असं हे तिने करून दाखवलं होतं या ठिकाणी. त्या ठिकाणी पॅरेंट्सला किंवा जे आलेले पाहायला पॅरेंट्स लोक आहेत त्यांच्यासाठी असे गेम देखील खेळण्यासाठी होते, पण त्याच्यासाठी त्यांनी वेगळे एक्स्ट्रा चार्जेस वगैरे ठेवलेले होते.
तर त्या ठिकाणी आम्ही भरपूर फिरलो. लहान लहान मुलं जे आहेत ते खूप छान त्यांनी प्रोजेक्ट वेगवेगळे केलेले होते आणि खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करून सांगत होती मुलं. खूप छान वाटत होतं, छोटी छोटी मुलं एवढ्या छान पद्धतीने एक्सप्लेन करून सांगत होती. पण त्या ठिकाणी गर्दी एवढी होती आणि गोंधळ एवढा होता की त्याच्यामुळे मला आवाज या ठिकाणी थोडासा म्यूट करावा लागला. पण खूप छान वाटलं, छान छान मुलांनी जे आहे ते प्रोजेक्ट केलेले पाहून.
Is it working?
Yes.
Show me.
चला तर आता सायन्स एक्झिबिशन आपलं पाहून झालं. आता आपण खाली जाऊ. खाली देखील खूप छान वेगवेगळे जे आहेत ते फनफेअरच्या राईड आहेत.
तर आताच वरती आम्ही समीक्षाचं एक्झिबिशन पाहून खाली आलेलो आहे आणि आपण पाहिलं या ठिकाणी बरेच जे आहेत ते राईड वगैरे आहेत उंटावरच्या. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी देखील भरपूर या ठिकाणी गेम वगैरे ठेवलेले आहेत आणि खूप छान वाटलं. खूप छान जो आहे तो प्रोग्राम या ठिकाणी फनफेअरच्या निमित्ताने भरवलेला आहे. आजचा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असे जे यापुढे देखील येणारे जे आहे ते छान छान व्लॉग पाहण्यासाठी आणि कमेंट जरूर करा. आपण आणखीन पुढे काही जर ॲक्टिव्हिटीज असतील तर त्या पाहू आपण.
वरती एक्झिबिशन पाहून झाल्यानंतर खाली जे आहे ते लोकांची फनफेअरचा जो आहे तो प्रोग्रामसाठी गर्दी व्हायला सुरुवात झालेली होती. तर असे वेगवेगळे स्टॉल वगैरे लावलेले होते लहान लहान मुलांनी. तर ग्राउंडवरती वेगवेगळ्या राईड ज्या आहेत ते चालू होत्या. समोर जे आपल्याला दिसते ती उंटावरची राईड चालू आहे. मुलं खूप एन्जॉय करत होती, उंटावरती बसून राईड मारत होती. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी दुसरे जे आहेत ते गेम चालू होते, पपेट शो वगैरे. त्यात खूप मुलं जे आहेत ते एन्जॉय करत होती. मुलांचे आजी आजोबा देखील त्यांच्या नातवांचं कौतुक पाहण्यासाठी या प्रोग्रामला आलेले आपण पाहू शकत असाल समोर.
खाण्याचे स्टॉल लागले त्या ठिकाणी. भेळ आहे, मॅगी आहे, बॉटल आहेत पाण्याच्या, चहा, मिसळ.
मिकी माऊसच्या चेहऱ्याचा मुखवटा घालून लहान मुलांचे फोटो वगैरे त्यांचे पॅरेंट्स काढत होते. तर आपण पाहू शकत असाल या ठिकाणी हातावरती टॅटू काढण्यासाठी जे आहे ती मुलींची खूप सारी गर्दी झालेली होती. समीक्षाने आणि तिच्या मैत्रिणी देखील खूप सुंदर असा बटरफ्लायचा टॅटू त्यांच्या हातावरती काढून घेतला. खूप मुली एन्जॉय करत होत्या या ठिकाणी. वेगवेगळे हातावरती टॅटू काढून वेगवेगळे कलर पाहून त्यांना खूप छान वाटत होतं.
त्याच्यानंतर या ठिकाणी मेहंदी वगैरे काढली जात होती हातावर.
समीक्षाचा निवेदिताचा टॅटू आहे ना, आणखीन थोडंसं जवळ घे म्हणजे छान दिसेल.
नको, नाही तर लागल आमच्या समीक्षा.
<laughs> हा आला. तर आता जवळजवळ रात्रीच्या 8 वाजत आलेत आणि खूप छानपैकी असा प्रोग्राम झाला, पण पाय पण खूप दुखायला लागलेत उभा राहून राहून, कारण खूप सारं फिरलो आम्ही, त्याच्यामुळे पाय खूप दुखत आहेत. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच येणारे जे आहे ते डेली व्लॉग पाहण्यासाठी. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.